मागच्या काही दिवसामध्ये Maharashtra चं कसं वाटोळं या सरकारने केलं याचं उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. विधानभवनाच्या आत देवेंद्र फडणवीस क्लब चालवत आहेत, तर विधानसभा परिसरामध्ये त्यांनी WWF कुस्त्यांचा आखाडा कुठेतरी उघडला आहे आणि आता Maharashtra च्या कान्याकोपऱ्यामध्ये रेव्ह पार्टी ही सुरू असल्याचं आढळलं आहे. आणि या सगळ्याला वरकरणी सरकार जरी कारवाई करत असलं तरी हे सरकारची विफलता आहे. आणि या रेव्ह पार्टीमध्ये मूळ प्रश्न जो आहे तो गुजरातचं आणि Maharashtra चं जे ड्रग्जचं कनेक्शन आहे त्या कनेक्शनाचा पर्दाफाश या माध्यमातून झाला पाहिजे. मात्र गुजरातचे ड्रग्ज Maharashtra मध्ये जे येतात ते कांडला बंदरमधून जे ड्रग्ज येतात त्या लपवण्याच्या अनुषंगानं ही वरवर करत असणारी कारवाई आहे. मुळात या रॅकेटचा पर्दाफाश झाला पाहिजे ही आमची मागणी आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी ही झाली पाहिजे. कुठे ही फिक्सिंग ही न करता चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचा हा प्रकार हा असू शकतो. त्यामुळे एकंदरीत सगळ्या घटना ज्या आहेत ह्या नीट तपासल्या पाहिजे. नाहीतर आता सातत्याने विरोधी पक्ष हा आरोप करत असताना आणि वेगवेगळी प्रकरणं सरकारची बाहेर येत असताना आता विरोधकांनाही बदनाम करण्याचं हे षडयंत्र असू शकतं. पोलिसांनी ताबडतोबीने या सर्व गोष्टींचा खुलासा केला पाहिजे. राजकारणाचा स्तर अत्यंत खराब या सरकारने केला आहे. त्यामुळे सभ्य सुसंस्कृतपणा आणि खेळामध्ये खेळाडू वृत्ती या सर्व जोपासण्याच्या अपेक्षा यांच्याकडून फोल आहेत. हे सरकार संपूर्णतः भ्रष्ट आहे, नीतिभ्रष्ट आहे, त्यामुळे त्यांच्याकडून वेगळी काय अपेक्षा करावी. आम्ही भारत जोडो विचाराचे आहोत. त्यामुळे जर कुठे दोन लोक एकत्र येत असतील आणि वाढदिवसासारख्या एका चांगल्या दिवसाच्या निमित्तानं शुभेच्छाचं आदानप्रदान होत असेल तर यामध्ये आम्हाला हार्दिक आनंद आहे.